मराठा आरक्षणाबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका काय, यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या तीनही नेत्यांना म्हणजेच उद्धव ठाकरे, sharadpawar आणि नाना पटोले यांना पत्र लिहिलं होतं आणि त्यांनी त्यांची या विषयावर भूमिका पत्र लिहून स्पष्ट करावी अशी विनंती केली होती, हे तुम्हाला आठवत असेल. आता मात्र मराठा आंदोलक याच विषयावरती आक्रमक झालेत. मुंबईत एकोणतीस जुलै आणि तीस जुलै रोजी मराठा आंदोलक मातोश्री बाहेर मोठ्या प्रमाणावरती जमले. त्यांनी उद्धव ठाकरेंनी मराठा आंदोलनाबद्दल आपली भूमिका स्पष्ट करावी असं सांगितलं. उद्धव ठाकरेंनी एकोणतीस जुलैला मराठा आंदोलकांची भेटही नाकारली. म्हणजे तुमच्या अंगणात मराठा बांधव आपला न्याय हक्क मागायला येत आहेत, मागायलाही नाही, तुम्ही नेमकी काय भूमिका घेत आहात, तुमचं मत काय, इतकंच त्या सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला जाणून घ्यायचं आहे. उद्धव ठाकरेंनी काल मातोश्री बाहेर जमलेल्या त्या शिष्टमंडळाला भेटायलाही नकार दिला आणि ते इतर काही कामांसाठी रवाना झाले. त्यांनी आंदोलकांना साधी भेट देऊन त्यांचं म्हणणं काय आहे हे ऐकायची दानतही दाखवली नाही. उद्धव ठाकरे निवडणुका असताना मराठा समाजाला त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण लढत आहोत असं भाषणातून सांगायचे. निवडणुका संपल्या आणि आता आवश्यक सर्व मतांची बेरीज साधली गेली आहे, त्याचा मराठा समाजाला साधं भेटायचंही नाही असं उद्धव ठाकरेंनी ठरवलं. मराठा समाजाच्या शिष्टमंडळाची भेट उद्धव ठाकरेंनी नाकारली हे तुम्हाला पटतं का? उद्धव ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका मांडण्यास नकार दिला हे तुम्हाला पटतं का? कृपया घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवनवे व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. मराठा समाज एकीकडे मातोश्री बाहेर उद्धव ठाकरे जवाब दो अशा घोषणा देत असताना तुम्ही मात्र याच मराठा मंडळ समाजाच्या शिष्टमंडळाला ढुंकूनही पाहायचं नाही. का नाही? या मराठा समाजाच्या शिष्टमंडळाला सांगत की हो, माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, विधिमंडळात एकमतानं मंजूर केलेल्या विधेयकाची अंमलबजावणी झाली पाहिजे. जाईल ना तो बिचारा समाज तुमच्यावरती खुश होऊन, तुम्हालाच मिळेल ना त्याचा पाठिंबा. आता मराठा क्रांती ठोक मोर्चाला अंबादास दानवे सामोरे गेले. तुम्ही साहेबांची वेळ घेतली का असा सवाल त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलकांना विचारला. म्हणजे आता तुमची वेळ घेऊन तुम्हाला भेटायला यायचं का? मराठा समाज आलाय आणि आंदोलन करतोय हे पाहिल्यानंतर आपण स्वतः याला सामोरं जाणं हे आपलं कर्तव्य नाही आहे का? दुसरीकडे दानवे म्हणतात की तुम्ही जरांगे पाटलांची माणसं आहात, मात्र मराठा समाजाचा नेता फक्त जरांगे पाटील नाहीत हेही रमेश केरे पाटील आणि समस्त मराठा समाजाने मान्य केलंय. बरं, जरांगे पाटलांबद्दल बोलत असाल तर ते कोणाच्या आशीर्वादाने उपोषण करतात हे सारा मराठा समाज जाणतोच की. आणि आरक्षणाचं श्रेय हा विषय जर तुमच्या मनात असेल तर फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी आधीच म्हटलंय की जर आरक्षण मिळत असेल तर तुम्ही त्याचं श्रेय घ्या, असं म्हणायलाही मनाचा मोठेपणा लागतो. मराठा समाजाला आरक्षण नाकारण्यामागे मोठे पवार आहेत आणि ते हा प्रश्न कसा झुलवत ठेवत आहेत याचा एक व्हिडिओ यापूर्वी आपण केलाय. फक्त जरांगेंसारख्या चेहऱ्याला उपोषणाला बसवायचं आणि सरकारवर दबाव आणायचा हे राजकारण मोठे पवार साहेब गेली कित्येक वर्ष करतायत.
अगदी राज्यात त्यांचं सरकार असतानाही आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाही मराठा आरक्षणाचं भिजत घोंगडं त्यांनी ठेवलं होतं आणि त्यावर तोडगा काढलाच नव्हता. मराठा समाजानेही शरद पवारांना हा प्रश्न विचारला पाहिजे. फडणवीस किंवा शिंदे यांनी कोर्टात टिकणारं आरक्षण फुलप्रूफ केलं होतं, तेही उद्धव ठाकरेंच्या सरकारनं वाया घालवलं. सर्वोच्च न्यायालयात बोटचेप धोरण स्वीकारून आता तर याच मातोश्री बाहेर ठिय्या आंदोलन केल्यावर पुढची अपडेट सांगतोय तुम्हाला. म्हणजे उद्या एकतीस जुलैला हेच मराठा आंदोलक शरद पवार यांच्या सिल्वर ओक या मुंबईतल्या निवासस्थानी धडकणार आहेत. शरद पवारांना ते हेच विचारणार आहेत की तुमचा या आरक्षणाला पाठिंबा आहे की विरोध, म्हणजे भूमिका स्पष्ट करा, इतकीच मागणी तिथेही हेच मराठा आंदोलक करणार आहेत. या आंदोलकांनी शरद पवारांना हाही प्रश्न विचारला पाहिजे की त्यांनी मराठा आरक्षणासाठी कोणकोणते प्रयत्न केले. उद्धव ठाकरे तर या शिष्टमंडळाला भेटले नाहीयेत, पवार साहेब तरी या मराठा आंदोलकांची भेट घेऊन त्यांची भूमिका जाहीर करतील का हे उद्या कळेलच. जरी त्यांनी मराठा आंदोलकांची भेट घेतली तरी केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा प्रश्न आहे असं सांगून पवार साहेब या मराठा आंदोलकांची बोळवणी तर करणार नाहीत ना? पुन्हा सांगतो, एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीनुसार राज्यांच्या सूचींचे अधिकार राज्यांचेच आहेत असं खुद्द अटर्नी जनरल यांचं म्हणणं आहे. मग तरीही पवार साहेब अशी विधानं करतील का हेही उद्या कळणार आहे. बरं, त्यानंतर काँग्रेस आणि काँग्रेसचे माफ करा इंडिया आघाडीचे विरोधी पक्षनेते rahulgandhi हल्ली संसदेत ओबीसींच्या मुद्द्यांवर चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. इंडिया आघाडी सत्तेत आल्यास आरक्षणाची मर्यादा वाढवू असंही त्यांनी पुण्यात लोकसभा निवडणुकीदरम्यान सांगितलं होतं. सत्तेत मोदी सरकार आलं हे जरी खरं असलं तरीही मराठा आरक्षणाबाबत कळकळून बोलणारे rahulgandhi तरी काँग्रेसची भूमिका स्पष्ट करतील का हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. मराठा आंदोलन, मराठा शिष्टमंडळ, मराठ्यांचे प्रश्न यावर फक्त राजकारण करायचं आणि त्याबाबत ठाम भूमिका घ्यायची नाही असा चंग मविआने बांधलाय, हेच उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा मराठा आंदोलकांची भेट नाकारल्यानं सिद्ध झालं. मराठा आंदोलकांची भेट नाकारून उद्धव ठाकरे यांनी योग्य पाऊल उचललं का, की मराठा आंदोलकांची भेट घेऊन उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका त्यांच्यासमोर मांडायला हवी होती? काय वाटतं? कृपया gheuntaakच्या कमेंट बॉक्समध्ये व्हा व्यक्त. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.